आदरणीय राहुल जी को मैं बताना चाहूंगा कि राहुल जी राहुल जी जब उन्नीस सौ बयालीस की चळवळ शुरू हुई थी चले जाओ की, तो पहला बलिदान यहाँ एक ग्यारह बरस के बच्चों ने दिया है, शिरीष कुमार ने यहाँ ये ये यहाँ दिया है, नंदुरबार में दिया है. इसका अभिमान, ये सब हमको सबको अभिमान है. आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेस नंदुरबारमध्ये, महाराष्ट्रात आणि देशामध्ये आणायची आहे. सोनियाजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा देशाला काँग्रेसचा झेंडा लावायचा, ही आपण सगळ्यांनी या निमित्तानं शपथ घेतली पाहिजे. आपल्या सर्वांचे प्रिय नेते आदरणीय राहुलजी गांधी, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊजी पटोले, आपले प्रभारी माननीय रमेशजी चेनिथालाजी, माननीय जयरामजी रमेश, येथे उपस्थित असले आपल्या गुजरातचे पाहुणे खासदार शक्तिसिंगजी गोहिल, जे अध्यक्ष सुद्धा आहेत गुजरात काँग्रेसचे, विरोधी पक्षनेते विधानसभेमधले अमितजी चावडा, आमदार इथे उपस्थित आहेत ज्यांनी अत्यंत सुंदर भाषण इथं केलं आणि काही मागण्या सुद्धा केल्या असे माजी मंत्री माननीय के सी पाडवीजी, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष शिरीषजी नाईक, माननीय शिवाजीराव मोघे, युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीनिवासजी, उपस्थित असले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि एवढ्या हजारोच्या आणि लाखोच्या संख्येनं गावामध्ये सुद्धा भरलेलं आहे गाव पूर्ण नंदुरबार, लोकांनी जागा नाही इतकी परिस्थिती आहे. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत, खूप अभिनंदन. एवढं सुंदर स्वागत महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की आदरणीय इंदिराजी आदरणीय इंदिराजी गांधी या पार्लमेंटच्या म्हणजे लोकसभेच्या इलेक्शनची सुरुवात नंदुरबार मधून करीत होते आणि आपण अशाच मोठ्या संख्येनं उपस्थित राहत असायचे. माननीय राजीवजी गांधी यांनी सुद्धा आपली पार्लमेंटच्या इलेक्शनची सुरुवात ही नंदुरबार मधून केली होती. आदरणीय सोनियाजींनी आधार कार्ड त्याचं ओपनिंग, देशाचं ओपनिंग नंदुरबार मधून केलं होतं. आणि आता पुन्हा एक ऐतिहासिक क्षण आपल्या सगळ्यांकरता आहे की आपल्यामध्ये आदरणीय राहुलजी गांधी हे उपस्थित आहे, न्याय यात्रेकरता उपस्थित आहे. एक खूप मोठी परंपरा असणार नंदुरबार आणि आपण सर्वजण आहात. इथे परंपरा आपल्याला आहे बिरसा मुंडाच्या चळवळीची, आपल्या परंपरा आहे तंट्या भिलाच्या चळवळीची, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड केलं. खाजा नाईकची तर परंपरा आहे की या सगळ्यांनी स्वातंत्र्याकरता लढाई करणारे आदिवासी म्हणून त्यांचा नाव लौकिक मोठा राहिलेला आहे. एकोणीसशे बेचाळीस साली ज्या दिवशी महात्मा गांधींनी चले जावची घोषणा केली, त्यानंतर आपल्या नंदुरबार शहरामध्ये एक विद्यार्थ्यांनी, छोट्या मुलांनी मोर्चा काढला चले जावच्या घोषणा देत आणि त्यावेळेस इंग्रजांनी बळी घेतला तो शिरीषचा, शिरीष कुमारचा बळी घेतला आणि चळवळीतलं पहिलं बलिदान, बेचाळीसच्या चळवळीचं, चले जावच्या चळवळीतलं पहिलं बलिदान हे नंदुरबार मधल्या एका बालकानं दिलेलं आहे, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे.
आदरणीय राहुल जी को मैं बताना चाहूंगा कि राहुल जी राहुल जी जब उन्नीस सौ बयालीस की चळवळ शुरू हुई थी चले जाओ की, तो पहला बलिदान यहाँ एक ग्यारह बरस के बच्चों ने दिया है, शिरीष कुमार ने यहाँ ये ये यहाँ दिया है, नंदुरबार में दिया है. इसका अभिमान, ये सब हमको सबको अभिमान है. आज अत्यंत महत्वाचा दिवस आपल्या सगळ्यांकरता आहे की राहुलजी आपल्यामध्ये आलेले आहेत. एक अत्यंत तुमच्या सगळ्यांवर, खरं म्हणजे तुम्ही सगळेजण काँग्रेस करता कायम ताकद देणारी माणसं राहिलेली आहात. एक परंपरा काँग्रेसची परंपरा नंदुरबारची आपली राहिलेली आहे. पुन्हा एकदा काँग्रेस आपल्याला पुन्हा एकदा काँग्रेस नंदुरबारमध्ये, महाराष्ट्रात आणि देशामध्ये आणायची आहे. सोनियाजींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा देशाला काँग्रेसचा झेंडा लावायचा, ही आपण सगळ्यांनी या निमित्तानं शपथ घेतली पाहिजे. हे या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगेल. मागे राहुलजींनी यात्रा केली, चार हजार किलोमीटरपेक्षा जादा कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत गेले. आता त्यावेळेस पदयात्रा होती, पुन्हा आता ते निघाले आहेत मणिपूर पासून पुन्हा आता मुंबईपर्यंत जाऊन पोहोचतायत. सगळ्या देशामध्ये एक अत्यंत चांगला प्रतिसाद त्यांना मिळतोय. हजारोनं लाखोनं लोक जमतायत आणि त्यांच्याशी संवाद आदरणीय राहुलजी साधतायत आणि सांगतायत की हा देश चाललाय कसा. आज होळीचा सण आहे आणि होळीच्या सणाच्या दिवशी आपण काही इच्छा व्यक्त करतो. पुन्हा या होळीच्या सणाच्या दिवशी आपल्याला इच्छा व्यक्त करायची आहे की या देशामध्ये हुकुमशाही कोणत्या पद्धतीने नाही आली नाही पाहिजे, ही इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. आपली राज्यघटना जी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळाली, त्या राज्यघटनेनं तुम्हाला मताचा अधिकार दिला, गरीबात गरीब माणसाला मताचा अधिकार दिला, म्हणून या गरीब माणसाला किंमत आलेली आहे, त्याला भांडण्याचा अधिकार आलेला आहे, आपल्याकरता तो मागण्या करू शकतो, आपले प्रश्न सोडवू शकतो. हे राज्यघटनेनं दिलं आहे. ही राज्यघटना वाचली पाहिजे, तिला धक्का लागला नाही पाहिजे, याची काळजी सुद्धा आपल्या सगळ्यांना घ्यायची आहे. आणि म्हणून आजचा हा दिवस एक ऐतिहासिक दिवस आपल्या सगळ्यांकरता आहे. आणि आपण सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की आम्ही पुन्हा एकदा काँग्रेस हा नारा आपल्या सगळ्यांचा असला पाहिजे आणि त्या माध्यमातून हा देश शांततेनं पुढे गेला पाहिजे, लोकशाहीच्या माध्यमातून गेला पाहिजे आणि आपल्या राज्यघटनेबरोबर गेला पाहिजे, याची सगळी काळजी आपण घेऊया. आदरणीय राहुलजींना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आजच्या निमित्ताने या निवडणुकीकरता आपल्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. त्या मताच्या रूपानं आणि प्रचाराच्या रूपानं आपण सगळ्यांनी द्याव्या असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.